यवतमाळातील घाटंजी तालुक्यात येणाऱ्या मांडवा श्रीकृष्ण नगरीच्या ग्रामसेवकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याची घटना समोर आली आहे. मांडवा श्रीकृष्ण नगरी दरम्यान रस्ता आणि विविध मागण्या घेऊन श्रीकृष्ण नगरीच्या महिला पुरुषांनी 31 डिसेंबर 2024 पासून आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी प्रशासन आंदोलनाची दखल घेत नसल्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये संताप निर्माण होऊन ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांना धक्काबुक्की करीत मारहाण केल्याची घटना घडली. दरम्यान ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांनी उपोषण स्थळापासून बाजूला नेत आपल्यासोबत असभ्य वर्तन केल्याचा आरोप करीत श्रीकृष्ण नगरीतील एका 40 वर्षीय महिलेने घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीचं गांभीर्य पाहून घाटंजी पोलिसांनी ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांच्याविरुद्ध विनयभंगाच्या आरोपाखाली गुन्हा नोंद केला. ग्रामसेवकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याने ग्रामसेवक वर्तुळात मात्र एकच खळबळ उडाली. विनयभंग प्रकरणाचा तपास घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शशिकांत नागरगोजे यांनी जारी केला आहे.